समाजसेवी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विधानसभा समन्वयक श्री सुनिल जैन खाबिया यांना समाजकार्यातील अमूल्य योगदानाबद्दल वेबिक युनिव्हर्सिटी घाना यांच्या वतीने मानद डॉक्टरेट पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. सामाजिक कारकिर्दीतील समाजकार्याचा आढावा घेऊन त्यांचं विश्लेषण करून सदर पुरस्काराकरिता त्यांची निवड करण्यात आली. ते गेली पंचवीस वर्ष समाजकार्यात विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून निस्वार्थपणे तळागाळातील गरजू लोकांपर्यंत सेवा पोहोचवतात. कोणतंही कार्य प्रसिद्धी किंवा प्रकाश झोतात येण्यासाठी करायचं नाही, ही त्यांची धारणा आहे. राजकारणात सक्रिय असताना कोणताही बडेजाव न करता कार्य करण्याची त्यांची खूबी त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हा विचार मनात रुजवून त्यांचं काटेकोरपणे पालन करतात. दिलदारपणे संकटात धावून जाणं हा त्यांचा स्वभाव आहे आणि अनेक जणांना प्रचिती आल्याचं सांगतात. अंधेरी पश्चिममधील सर्व गुणसंपन्न असं व्यक्तिमत्व म्हणजे सुनिल जैन खाबिया. राजकीय व्यवस्थेमुळे कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडिया, नवी दिल्ली येथे ते पुरस्कार समारंभाला उपस्थित राहू न शकल्याने त्यांच्या कार्यालयात पाठवून सन्मानित करण्यात आलं. यावेळी त्यांनी वेबिक युनिव्हर्सिटी, अभ्यासक, निवड समिती, सर्व संस्थांमधील सहकारी व मित्र परिवाराचे आभार मानले.